मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पत्रकारितेचा एक नियम आहे, खास करून मराठी पत्रकारितेचा. साधा सोपा नियम आहे, मालकाला अडचणीचे प्रश्न विचारायचे नाही. ज्या मालकाच्या जीवावर आपलं चहा बिस्किट चालते त्याला अडचणीत आणायचं नाही कठीण प्रश्न विचारून. मालक जे काही सांगेल ते भक्तिभावाने ऐकून घ्यायचं आणि ते तसंच्या तसं छापायचं किंवा आपल्या चॅनलवर दाखवायचं. जे काही आपले मालक सकाळी सकाळी उठून बोलतील ते दिवसभर आपापल्या चॅनलवरून चालवायचं आणि याला त्या याच्या त्याच्याकडे जाऊन याची बाईट घे त्याची बाईट घे करत राहायचं आणि दिवस काढायचा. पण काही पत्रकार असे असतात की जे प्रश्न विचारतात, अडचणीचे प्रश्न विचारतात, मग ते मालक चिडतात आणि अडचणीचे प्रश्न विचारले म्हणून चिडणारे हे कोण असतात? जे स्वतःला राजे महाराजे आणि युवराज समजतात, स्वतःला एंटायटल्ड समजतात. आम्ही म्हणजे तोपचंद, बाकी सगळे लोक म्हणजे आमची प्रजा, आमचे गुलाम, आम्हाला काही प्रश्न विचारायचे नाही. बरं, तसं बघायला गेलं तर या लोकांचं क राजकीय कर्तृत्व काही फार नसते, फार काय काहीच नसते, तरी यांना एक माज असतो. मी अमुक घरात जन्माला आलेलो आहे, माझं अमुक आडनाव आहे, अमुक व्यक्ती माझे आईवडील आहे, या सगळ्या गोष्टींचा यांना माज असतो. काल मुंबईमध्ये अशी एक घटना घडली आणि असेच एक राजकुमार उघडे पडले. मग त्यांची चिडचिड झाली, मग त्यांनी पत्रकारांवर आरोप केले, प्रश्नांचे उत्तरं नाही दिले, असे कसे तुम्ही मला प्रश्न विचारू शकता वगैरे असं त्यांच्या डोक्यात आलं असेल, मनात आलं असेल, पण ते म्हणाले नाही, तो भाग वेगळा. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले ghanghor. <clears throat> मित्रांनो, काल शिल्लक सेनेचे युवराज आदित्य ठाकरेंनी एक पत्रकार परिषद घेतली. तसं ते आजकाल खूप पत्रकार परिषद घेत असतात, त्याच्यामधनं काय वेगळे वेगळे आरोप करत असतात, कधी रस्त्यांच्या कामाबद्दल आरोप, कधी स्ट्रीट फर्निचरबद्दल आरोप, कधी सरकारवर आरोप, कधी सी एमवर आरोप, बेकायदाशी बेकायदेशीर C M, illegal chief minister, खोके सरकार आणि काय काय ते बोलत असतात. रस्त्यांच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, स्ट्रीट फर्निचरमध्ये कोट्यावधीचा घोटाळा झालेला आहे, या सरकारनी कोट्यावधी रुपये खाल्लेले आहे. मी रोज यांना उठून प्रश्न विचारून राहिलो पण कोणी उत्तर नाही देऊन राहिलं. मी तर चर्चेचं आव्हान पण केलेलं आहे, आव्हानही दिलेलं आहे मी चर्चेचं, तुम्ही सगळेजण या, मी एकटा येतो, मुख्यमंत्र्यांनी यावं, सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी वगैरे सगळं घेऊन या, फायली वगैरे घेऊन या, मी एकटा मोकळ्या हाताने येणार आणि तुमच्याशी डिबेट करणार, माझ्याशी डिबेट करायची हिंमत दाखवा वगैरे.
कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये काय म्हणाले आदित्य ठाकरे का बा मी मागच्या महिन्यापर्यंत रोज म्हणजे दर महिन्याला दर आठवड्याला वगैरे अशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन यांचे घोटाळे उघडे केले, माझ्यामुळे यांचे फॉरेन ट्रिप कॅन्सल केली, रस्त्याचे ठेके बंद म्हणजे कॉन्ट्रॅक्ट्स कॅन्सल केले, कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केले, त्यांचं पेमेंट थांबवलं. पण अजूनही असे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत की ज्यांना पेमेंट मिळून राहिलं, जे कोर्टात गेले त्यांनी त्याच्यावरती सगळा स्टे आणलेला आहे त्या ऑर्डरवर. माझ्यामुळे राज्याचे आणि मुंबईचे हजारो कोटी रुपये वाचलेले आहे. आता मध्ये दोन आठवडे मी अधिवेशनामध्ये बिझी होतो म्हणून पत्रकार परिषद काही घेऊ शकलो नाही, पण आता मी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन राहिलो, आता मी पुन्हा सगळं सुरू करून राहिलो. या सरकारला आम्ही शांतपणे जगू देणार नाही, झोपू देणार नाही वगैरे खूप आवाज म्हणजे मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या. आता या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे आदित्य ठाकरे असो, Uddhav Thackeray असो का Sanjay Raut असो, यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एक अलिखित नियम आहे की तुम्ही प्रश्न विचारायचे नाही, विचारायचे असतील तर आम्हाला जे सुटेबल आहे तेच विचारायचे, आम्ही अडचणीत येऊ असे प्रश्न तुम्ही विचारायचे नाही. तसंच या आदित्य ठाकरेंच्या प्रेस कॉन्फरन्समध्येही पत्रकारांनी सुरुवातीला तेच चांगले गुडी गुडी प्रश्न विचारायला सुरुवात केली. पण मग एक महिला पत्रकार आहे, त्यांनी असं विचारलं की वा हे जे अधिवेशन झालं नागपूरला हिवाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये काही तुम्ही ॲक्टिव्ह नव्हते, तुम्ही काही तिथे प्रश्न विचारताना दिसले नाही, काही चर्चा करताना दिसले नाही, कुठे चर्चेत सहभाग घेतला नाही तुम्ही वगैरे. असं कसं? हे आदित्य ठाकरेंचं उत्तर बघा, असं कसं? मी दोन प्रश्न विचारले अधिवेशनामध्ये, एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल होता, त्या आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जर काही प्रॉब्लेम होणार आहे, लोकांच्या नोकरीचा वगैरे काही वांदा होणार आहे, तर त्याच्यासाठी सरकार काय करून राहिलं याच्यावरती माझा एक प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता की ऐंशी कोटी लोकांचे आधार डिटेल लीक झाले, त्याच्याबद्दल मी प्रश्न विचारले. आता खरं म्हणजे हे दोन्ही मुद्दे जे आहे याचा लोकांच्या रोजच्या आयुष्याशी काय संबंध आहे आणि हे राज्य सरकारशी याचा काय संबंध आहे. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी जे काही प्रश्न विचारले त्याला उत्तर द्यायला काय अश्वि अश्विनी वैष्णव येणार आहे विधानसभेमध्ये? नाही. मग तो प्रश्न विधानसभेत विचारून काय फायदा? तसंच आधार डिटेलचंही आहे, ऐंशी कोटी लोकांचे आधार डिटेल लीक झाले, तो केंद्र सरकारचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये <clears throat> महाराष्ट्राची लोकसंख्या किती, मुंबईची लोकसंख्या किती, तुम्ही प्रश्न विचारला ऐंशी कोटी लोकांचे आधार डिटेल लीक झाले, त्याच्यामध्ये तुम्ही हे सांगितलं का महाराष्ट्रातले किती लोकांचे झाले, मुंबईतले किती लोकांचे झाले, ते काही नाही. ज्या प्रश्नाचा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांच्या रोजच्या आयुष्याशी काही संबंध नाही असे प्रश्न विचारून काय फायदा?
आता या सगळे हे प्रश्न विचारायच्या ऐवजी बी एम सीमध्ये जो भ्रष्टाचार होऊन राहिला असा आरोप आदित्य ठाकरे करून राहिले का बी एम सीमध्ये रोजच्या रोज भ्रष्टाचारच होऊन राहिला, म्हणजे हे रोज उठून हे सरकार जातं आणि करोडो रुपये कमावून घेऊन येतं घरी, त्याच्याबद्दल तुम्ही हाऊसमध्ये प्रश्न विचारायला पाहिजे होते. त्याचा काहीतरी फायदा झाला असता मुंबईच्या लोकांना, राज्यातल्या लोकांना. रस्त्याच्या कामांमध्ये जो भ्रष्टाचार होऊन राहिला त्याच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे होता, त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलले नाही. रोमिन छेडा रोमिल छेडा नावाचा जो माणूस आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्या रोमिल छेडाला इतके सारे कॉन्ट्रॅक्ट का दिले, कोणी दिले, याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं. मुख्यमंत्र्यांनी तर त्या रोमिल छेडाची कुंडलीच मांडली हाऊसमध्ये भाषण करताना. म्हणजे या माणसाला काहीही अनुभव नसताना कोविड काळामध्ये बी एम सीनी त्रेपन्न कॉन्ट्रॅक्ट दिले, अनुभव कशाचाच नाही. मग कॉन्ट्रॅक्ट कोणते? ते पेनग्विनचा पिंजरा मेंटेन करायचं, पेन पेनग्विनना खायला आणून द्यायचं, मासे विकत घ्यायचे पेनग्विनसाठी, पेनग्विनपासून तर कोविड हॉस्पिटलपर्यंत सगळे कॉन्ट्रॅक्ट रोमिल छेडाला. बरं, याच्याकडे अनुभव कशाचा? तर कपड्याचा धंदा करण्याचा. बोरिवलीमध्ये असं म्हणतात की या रोमिल छेडाचं रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे त्याच्या वडिलांचं. कुठली तरी एक कंपनी आहे हायवे कन्स्ट्रक्शन नावाची, त्या कंपनीच्या नावाने टेंडर निघाले, ते कामं यांनी घेतले. याच्याकडे त्या कंपनीची पॉवर ऑफ अटर्नी नाव वापरायसाठी, ती कंपनी पण याच्या मालकीची नाही. म्हणजे काय विचारू नका, वाटेल ते कॉन्ट्रॅक्ट या रोमिल छेडाला दिले. त्याच्याबद्दल प्रश्न विचारला तर आदित्य ठाकरेंचं म्हणणं काय, आधी मी जे प्रश्न विचारले त्याचं एक्सप्लेनेशन घेऊन या. म्हणजे काय, जाओ जाके पहिले उसका साईन लेके आओ, असं चालते का? म्हणजे हे जे पळवाट आहे जाओ जाके पहिले उसका साईन लेके आओ, ही कधीच चालत नाही ना, तेव्हा चालली ना आता चालणार आहे. तुम्ही आरोप करून राहिले, तुम्ही म्हणता की तुमच्याकडे पुरावे आहे या सगळ्या याचे, तर मग ते हाऊसमध्ये द्यायला पाहिजे होते. हाऊसमध्ये दिले असते तर त्याला अजून वजन आलं असतं, सरकारला त्याच्यावरती उत्तर देणं भाग पडलं असतं. पत्रकार परिषदेमध्ये कोणी काही बोलेल, त्याला उत्तर दिलंच पाहिजे, याच्यासाठी सरकार किंवा मंत्री बांधील नसतात. पण हाऊसमध्ये जर तुम्ही काही विचारलं, काही पुरावे सादर केले, दाखवले पुरावे, हे बघा हे आहे हजार कोटी रुपयाचा तुम्ही भ्रष्टाचार केला उदाहरणार्थ, त्याचा हा पुरावा, रस्त्याच्या कामांमध्ये भ्रष्टाचार केला त्याचा हा पुरावा, स्ट्रीट फर्निचरमध्ये भ्रष्टाचार केला इतके हजार कोटीचा त्याचा हा पुरावा, आता याच्यावरती सरकारने उत्तर द्यावं. सरकारला उत्तर देणं भाग पडलं असतं, पण ते नाही केलं. प्रश्न काय विचारले का आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे जे काही प्रॉब्लेम होणार आहे त्याच्यासाठी सरकार काय करणार आहे, आणि ऐंशी कोटी लोकांचे आधार जे लीक झाले त्याचं काय, जे तुम्ही रोज आरोप करून राहिले ते प्रश्न विचारले असते तर फायदा तरी झाला असता. आणि जे लोक यांना प्रश्न विचारतात, ज्यांनी अडचणीचे प्रश्न विचारले त्यांना हे सरकारचे एजंट ठरवून मोकळे झाले. <clears throat> म्हणजे ज्या पत्रकारांनी विचारलं की रोमिल छेडाबद्दल जे काही आरोप होऊन राहिले, हाऊसमध्ये मुख्यमंत्री जे बोलले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, तर आदित्य ठाकरेंचं उत्तर काय होतं त्याच्यावर? आधी तुम्ही त्यांच्याकडनं एक्सप्लेनेशन घ्या, मी जे आरोप करू राहिलो त्याचं, आणि तुम्हाला काय त्यांनी पाठवलं का, तुम्ही काय त्यांच्याकडून आले आहे का, म्हणजे तुम्ही काय सरकारकडनं आले आहे का, सरकारने पाठवलं आहे का तुम्हाला इथे हे प्रश्न विचारायला? आजपर्यंतच्या पत्रकार परिषदेमध्ये कोणी असे प्रश्न विचारले नाही तेव्हा यांना मस्त वाटत होतं. यांना जे प्रश्न विचारायचे त्याचेही ऑब्व्हियस उत्तर असायचे, लिडिंग क्वेश्चन्स विचारायचे, म्हणजे ते यांच्या फायद्याचे, यांना जे पाहिजे ते उत्तर देणार, पत्रकार पण चुपचाप ऐकून घेणार. पण जो पत्रकार क्रिटिकल प्रश्न विचारेल तो एजंट सरकारचा. जर का यांचं कीर्तन चुपचाप ऐकून घेतलं, ते तसंच्या तसं दाखवलं, तसंच्या तसं छापलं, तर ते म्हणे प्रामाणिक पत्रकार. या लोकांचा की नाही हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आदित्य ठाकरे, राहुल गांधी यांच्यासारखे जे लोक आहेत, जे डायरेक्ट सत्तेतच जन्माला आले, काहीही कर न करता, स्वतःचं काही कर्तृत्व नाही, पण सगळे अधिकार यांना मिळाले, सगळी ताकद यांना मिळाली, यांचा हा प्रॉब्लेम आहे की मी ठाकरे आहे, मी गांधी आहे, मी असंच करणार, तुम्ही मला प्रश्न विचारणारे कोण? जगाला मी प्रश्न विचारणार पण मला प्रश्न विचारायचे नाही. मागे तुम्हाला आठवत असेल की राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकारांनी त्यांना असे क्रिटिकल प्रश्न विचारले, त्याचे उत्तर यांच्याकडे नव्हते, तयारीच केली नव्हती, कारण असे प्रश्न कोणी विचारेल हे यांना माहीतच नाही. त्या पत्रकाराला राहुल गांधी म्हणाले की आप BJP के हैं, आप अगर BJP के तरफ से आए हैं सवाल पूछने के लिए तो यहाँ पे BJP का बॅज लगा के आइए. आणि त्याच पत्रकार परिषदेमध्ये यांचा पी आर करणाऱ्या राजदीप सरदेसाईची मोठी तारीफ केली. म्हणजे जो यांचा पी आर करेल, जो यांच्या बाजूनी बोलेल ते चांगले, आणि जे यांना प्रश्न विचारतील, क्रिटिकल प्रश्न विचारतील ते भाजपचे एजंट, सरकारचे एजंट. आदित्य ठाकरे पण हेच करतात. दुसरं काय करतात आदित्य ठाकरे? जो त्यांना अडचणीचे प्रश्न विचारतो, जो त्यांना अडचणीत आणतो तो चुकीचा, आणि जे यांचा पी आर करतील ते ग्रेट पत्रकार. मुंबईमध्ये असे खूप पत्रकार आहेत जे यांना प्रश्न विचारत नाही, जे सांगतील ते ऐकून घेतात, रोज सकाळी सकाळी जातात, सकाळी सकाळी जो काही कीर्तन होतं ते तसंच्या तसं दाखवतात. मग याच्याकडे जा त्याची बाईट घे, त्याच्याकडे जा त्याची बाईट घे. म्हणजे Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, Sanjay Raut या लोकांनी की नाही ह्या सगळ्या पत्रकारांचा फुटबॉल करून ठेवलेला आहे. यांना काहीतरी एक स्टेटमेंट देतात अमुक नेत्याच्या विरोधात, मग हे चालले त्याच्याकडे बाईट घ्यायला, तो काहीतरी बोलतो परत यांच्याकडे बाईट घ्यायला. पण या पत्रकारांना याचं काही वाटत नाही. ते इमाने इतबारे मनोभावे हे सगळं करत असतात दिवसभर. या लोकांचं हे जे प्रिव्हिलेज्ड राजकारणी आहे ह्यांची मेंटॅलिटी कशी आहे माहिती आहे का? आम्ही ठाकरे आहे, आम्ही गांधी आहे, आम्ही तुमच्यावर राज्य करायलाच जन्माला आलेलो आहे, आम्हाला प्रश्न विचारायचे नाही, आम्ही जे बोलू ते चुपचाप ऐकून घ्यायचं, आम्हाला प्रश्न विचारले तर तुम्ही भाजपचे एजंट, एकनाथ शिंदेचे एजंट, जर आम्ही ते सांगू ते ऐकून घेतलं तरच तुम्ही चांगले पत्रकार. पण यांना एक समजत नाही की लोक बघून राहिले, आपण कसं कंडक्ट करतो, आपण पत्रकारांशी कसं वागतो, लोकांशी कसं वागतो हे जनता बघून राहिली आणि प्रत्येक गोष्टीचा हिशोब योग्य वेळ आली की होणार असतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.